चुना लावला.
माहेर माझं बारामती.
स्ट्रॉ नाही दिली काय? तू मोठ्या आवाजात बोल. तर ही रूम आम्हाला मिळालेली आहे. या इकडे अशाच रूम्स असतात. आईमुळे मला हे देव पण बघायला मिळाले. जस्ट आमचं दर्शन झालेलं आहे आणि बाहेर आलेलो. नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालेलो आहोत तुळजापूरला. तब्बल दहा वर्षानंतर ना आम्ही तुळजापूरला निघालेलो आहोत. खरं तर मध्ये मागच्या दोन वर्षापूर्वी आमचं चालू होतं नियोजन, बट होतच नव्हतं. सो फायनली यात्रेच्या निमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र आलेलोच आहोत. तर म्हटलं चला निघूयात. आणि तुळजापूरला जातात आपण काही देवस्थानं लागणार आहेत, त्यांनाही भेट देणार आहोत. सो त्याच्यामुळे लवकर निघायला पाहिजे. आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट साडेबारा वाजले का गं? साडेबारा ना? गणेश गायतोंडे, तू त्या रणछोडदास छानछानसारखा गायब झालेला आहेस.
हा बोला. काय हो लागतंय, काय करता?
आजपासून आजपासून तुझं नाव रणछोडदास.
हा, नाव ठेवा. प्रत्येक वेळेस वेगळं नाव का?
हो तर काय दादा, खरं आहे की नाही?
हा.
खरंच आहे, बैठे हवा सा थाऊ.
ए या आली, काय घेऊन आलीस?
साखर. मुंबई प्रवासाला निघाल्यात.
साखर घेऊन आली.
प्रवासाला निघाला अरे सातारा निघाला.
मी सातारला चाललोय.
सातारा निघाला.
तरी पण असू दे आपलं थोडस घेऊन.
नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार. बघा आमच्या घरी कोणाचे पदस्पर्श लाभलेले आहेत. साक्षात अमोल.
दोन दिवस खूप धमाल केला, एन्जॉय केला.
एन्जॉय केला ना?
Yes yes perfect.
आता दरवर्षी यावं लागतं ना.
नाचला का नाही? का नुसतं जे गेला?
गुलाल नाही नाचणार, नाही नाही, गुलाल लावला.
गुलाल लावला. पाहुण्यांना गुलाल लावत नाही तुमच्याकडे, पण आम्ही पाहुणे नव्हतोच तुमच्या गावात, त्याच्यामुळे आम्ही फुल गुलाला नाही.
आम्ही बघा, आम्ही निभाव उदाळलो.
काय झालं काय झालं?
हे देवा पांडुरंगा, नमस्कार.
वहिनी म्हणते सारखे आले की माझ्या चेहऱ्यावर घेत. नमस्कार. काय वहिनी, गायब कुठे झाला तुम्ही?
हा गायब आता वाशीमध्ये.
कुठे गायब झाला तुम्ही? वाशीमध्ये गायब झाले. काय
मला जाऊ दे उद्योगाला. ज्या
तुझा उद्योग दाखवतो की मला. हे बघ, ह्यो आहे गणपतरावांचा डंपर.
डंपर
आता कुठं चालला घेऊन ह्याला?
कारखान्या.
कारखान्यावर.
हो
कारखान्यावर लागला का आता?
नाही, मळी भरायची ट्रिप आहे मंगळापूरला.
मग एक number. By the way, Ganesh Gaitonde झालेले आहेत बिझी. चांगली गोष्ट आहे, नाही तर आधी सतत इकडे तिकडे नुसत्या उन्हाळ्यात चालले होत्या, फिरण्यातच गेले.
चांगली गोष्ट आहे. फिरण्यातच गेलं या. हा, आता काम केलं पाहिजे.
एक चांगलं काम केलं पाहिजे. सो आता फायनली आई आणि दादांची एक विश आहे मी पूर्ण करत आहोत. आणि सोबतच आमचाही काहीतरी एक नवस त्यांनी बोललं होतं है ना, तो नवस फेडायला चालू होता आपण. So Tanvish excited?
हा, Yes. आज आम्ही चाललेलो आहे तुळजापूरला. तिकडे देवबाप्पाचं दर्शन घेणार आणि परत घरी येणार.
ये सो चला मग आता गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
खूप मजा करणार. मोरया! मोरया! जय.
सो आता आपण येऊन पोचलो आहोत आपल्या या देवदर्शनातल्या पहिल्या स्टॉपच्या इथे, तो म्हणजे सेवागिरी महाराजांचा मठ जो आहे पुसेगावला. आणि आता सगळेजण उतरत आहेत. आता चढ उतार हा होत राहणार आहे आपल्या आयुष्यात असाच. <laughs> आईचं तर ते अवघड आहे जरा, बसणं उतरणं जरा होणार आहे, बट तिला हाऊस आहे, है ना?
हो.
पहिलीच वेळ असेल ना ही अशी आपली एकत्र गाडीवरती जायची?
हो हो, पहिलीच वेळ.
पुसेगावची जी काही यात्रा असते ना, खूप मोठी असते ना, जानेवारी महिन्यात असते का?
जानेवारी महिन्यात असते. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात.
येस. आजी वय किती तुमचं?
माझं वय वय सेवागिरीचा काळ बघितला आम्ही, आपण पहिले साध्यातली माणसं, अंगठा बहादूर.
हा काय बोलताय, महाराजांना बघितलं का तुम्ही?
हो, महाराजांचं मा माझं लगीन होऊन पाचव्या वर्षी समाध आहे त्यांची.
काय बोलताय?
ते पिपळा झाड एवढं होतं.
होय, तुमचं नाव काय?
हा, शेवंताबाई जाधव.
अरे वा, तुम्ही इथलेच का पुसेगावचेच?
हा, पुसेगाव पुसेगाव.
कसं काय आलं?
माहेर माझं बारामती.
होय का?
हा,
महाराज कसं काय इथं आलं?
हम्म, लहानपणात आलं ते ह्या ह्याच्या वयात.
ते पूर्णगिरी महाराजांच्या इथनं आले होते बघा.
हा हा हा, त्यांच्या गावाचं नावच अजून कुणाला माहित नाही.
कुठनं आलेत पण ते नाही माहित. होय,
नाही नाही नाही, कुणालाच माहित नाही अजून.
इथंच कसं काय आलं?
त्यांना त्यांची मनशा फिरली. सगळी माणसं म्हणत होते तिकडं इकडं, पर त्यांची मनशा फिरली नाही तिकडं.
होय,
हा, किती वयात होतं? ह्या वयात, ह्याच्यापेक्षा लहानच होतं.
बारक्या पोराची. होय का?
हा.
सेवागिरी महाराजांचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे, पण तत्पूर्वी इथला इतिहास काय आहे तो तुम्हाला थोडक्यात सांगतो. सेवागिरी महाराज जे आहेत ते एकोणीसशे पाचमध्ये या इथे आलेले आहेत त्यांच्या दहा ते बारा शिष्यांच्या सोबत. आणि हे जे काही सेवागिरी महाराज आहेत ते होते परमपूज्य पूर्णागिरी महाराजांचे शिष्य. आता पूर्णागिरी महाराजांचे शिष्य म्हणजे कोण, तर ते दशनाम संप्रदायामध्ये येतात आणि दशनाम संप्रदायाच्या आधिपत्याखाली यांनी दीक्षा घेतली होती परमपूज्य पूर्णागिरी महाराजांच्याकडनं. आणि जेव्हा त्यांना वाटलं की आता आपला शिष्य म्हणजे सेवागिरी महाराज आता रेडी झालेत किंवा तयार झालेत, तेव्हा त्यांना त्यांनी सांगितलं की वेदावती नदीच्या तीरी, म्हणजेच इथे एक नदी आहे वेदावती नावाची, तिच्या तीरी सिद्धनाथाचं एक मंदिर आहे, त्या मंदिरात तुझी कर्मभूमी आहे, तर तिथे जा. तर सिद्धनाथाचं मंदिरसुद्धा इथे आहे, त्याच्यामुळे सेवागिरी महाराज इथे आहेत. चला, देवदर्शनाच्या वेळी असं ऊन लागतंच, थोडंसं सहन करायचं असतं आपल्याला. उघडलं की उघडा उघडा. लिटरली अर्धा अर्धा तासाच्या अंतरावरती या रोडवरती अशी मोठमोठी देवस्थान आहेत. सो आता आपण पोचलो आहोत गोंदवलेमध्ये आणि इथे आहे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची समाधी. सो या इथे जास्त आज गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे गाड्या आपण इथेच लावलेली आहे. अदरवाईज पाठीमागेच आपल्याला त्या पार्किंगच्या एरियात लावावं लागेल आणि तिथून चालत यावं लागेल. काय झालं तन्वीश? तन्वीशची झोपमोड झाली काय? <laughs> गरमीमुळे खूप त्रास होतोय ना?
लागलं का? लागलं? अरे देवा, अरे देवा,
हा झालं.
ओ my गॉड,
E, चुना लावला.
नाही काय त्याला पाणी धरणार नाही, काय नाही, काय नाही, नको टेन्शन घेऊ, काय होत नाही त्याला.
लय लागलंय बापरे. सो हा आहे एकंदरीत परिसर आणि या इथेच फक्त आपण आता कॅमेरा बाहेर काढू शकतो. त्याच्यानंतर आतमध्ये मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण आता आतमध्ये जाऊयात दर्शन घ्यायला. घेतलं का दर्शन?
हो घेतला, याचा तुम्ही दर्शन घेऊन येता.
येतो की मी.
हां.
TANVISH अजून रडतो,
ऐकलं असतं माझं तर एवढं लागलं नसतं.
जास्त लागलं
अजून रक्त येतं.
लागलंय जास्त चांगलं.
हम्म. मेडिकल बघून
दुखतंय बाळा, दुखतंय? ओ खूप लागलं रे. प्रतिमा गेले तन्वीशला दवाखान्यात घेऊन. खरं तर मेडिकल जवळ आलो होतो कारण की बँडेज लावणार होतो. मेडिकलवाला बोलला की बँडेजने रक्त थांबणार नाही, याचा अर्थ तन्वीशला मोठी दुखापत झालेली आहे. सो त्यामुळे ती गेलेली आहे इथे दवाखान्यात. आता माझी गाडी रस्त्याच्या कडेला आहे, त्याच्यामुळे मी इथे थांबलेलो आहे. ताई गेली तिच्यासोबत. तर तोपर्यंत आम्ही घेतो लस्सी. संपवली होतं दादानी लस्सी. स्ट्रॉ नाही दिली काय? हा याला असं प्यायला लागतंय काय? होय आलास तू, बघू. ओ my God, आता दुखत नाहीये, बरं झालं पट्टी केलीस ती.
आता दुखत नाही. हा हम्म हा
रडलास तू खूप?
नाही रडलो नाही.
नाही रडलास?
कात्री घेतली तेव्हा बोललो आता काय कात्री या पा कापणार, अजून रक्त येईल बोल.
हा <laughs> ओके, मग असंच सांगितलं
रडून नाही. हा पहिल्यापासून खूप मोठी धारवाली स्टीलवाली कात्री घेतली तेव्हा रडलो.
होय का? सो आता आपण येऊन पोचलो आहोत म्हसवडमध्ये आणि म्हसवडमध्ये आहे श्री सिद्धनाथ, सिद्धनाथाचं मंदिर किंवा मठ म्हणू शकतो, जे ह्यांचं कुलदैवत आहे प्रतिमाच्या माहेरकडचं.
तर वाटतंय की इकडनं खूप जवळ आहे म्हसवड आपल्याला चंचळीवरून.
संचळवरून खूप जवळ आहे,
खूप जवळ आहे, कारण आमचा अख्खा दिवस जायचा म्हसवडला यायचं बोला की नेरल्यावरून.
नेरल्यावरून ना. हम्म
आणि आमच्याकडं कसं तीन दोन तीन गावांचा एकच अं, देव आहे हा म्हसवड.
होय का?
नेरले, कापूसखेड, इस्लामपूर सगळ्यांचा.
क्या बात आहे. आईमुळं मला हे देव पण बघायला मिळालेत.
हो हो, देऊळ बंद पिक्चरमुळं.
होय ना? <laughs> चक्कोच नाही येते. <laughs> त्याला काय का म्हणतात?
अगरबत्ती आहे ती.
नाही नाही, रेड रेड वाले ते असते ना गोड गोड, काय म्हणतात त्याला?
काय दिसले त्याला? नाही नाही, मला नाही आवडत.
अरे वा, मला ही पिंपळाची झाडं खूप आवडतात बरं का. खूप मोठी असतात आणि ते पिंपळाचं झाड बघून ना मला माझं बालपण आठवतं, त्याच्यामुळे पिंपळाची झाडं मला खूप आवडतात. अरे वा, ही आहे काय मेन गेट? अरे इकडून यायला पाहिजे होतं आपण, आपण तिकडून आलो. हे आहे मेन गेट आणि हे आहे दुसरा बुरुज. सो सिद्धनाथ माता जोगेश्वरी मंदिर.
குருவே சரணம் குருவே சரணம் பிரதோஷ சிவநாயன்மா சரணம். குருவே சரணம் குருவே சரணம்.
नमस्कार पुजारी, तुमचं नाव काय?
नमस्ते. माझं नाव मार्तंड गुरव.
आपल्या या देवस्थानाबद्दल थोडक्यात जरा माहिती सांगाल का आम्हाला?
देवस्थान एक पाचशे सहाशे वर्षापूर्वीचं आहे. चालुक्य राजाच्या कालावधीत या मंदिराची स्थापना झालेली आहे.
बर
हां, त्याचं हेमाडपंथी असं मंदिर आहे पूर्णपणे. हे सिद्धनाथ नाथ महाराज आहेत.
बर
हे त्यांची पत्नी जोगेश्वरी माता.
बर.
हे दे हे देव घोड्यावरचे देव म्हणून प्रसिद्ध आहेत. सिद्धनाथ नाथ महाराज घोड्यावरचे देव म्हणून.
घोड्यावरचे देव. अरे वा
हां, मग त्याचे एक एक असे आहे की हे शंकराचे अवतार आहेत. जिथं जिथं गरज पडली तिथं देव अवतार घेऊन गेलेत. कासूर राक्षसाचा वध करण्यासाठी देव अवतार घेऊन इथं आलेत. हां, हे देव नवसाला पावणारा देव म्हणून सिद्धनाथांची ख्याती आहे पूर्ण महाराष्ट्रभर.
अरे वा. बर
शंभर टक्के असे नवसाला पावतात म्हणून लोक हे असतात. ह्याला खूप अखंड महाराष्ट्रातून कुळस्वामी म्हणून लोक देवाला दर्शनाला येतात.
बरोबर.
इथं नैवेद्य हा असा गोड पुरणपोळीचा नैवेद्य असतो. ह्याचे उत्सव असे कालांतर प्रत्येक ह्याच्या सणाचे उत्सव चालू असतात देवाचे नेहमीप्रमाणे रेग्युलर.
हं, हं.
प्रत्येक वेळेला वेगवेगळे पुजारी असतात. मंदिरातले पुजारी वेगळे असतात, बाहेर आरती करणारे पुजारी वेगळे असतात. प्रत्येक वेळेला दोन टाईम आरती असते, तीन टाईम काकड आरती असते देवाची. पहाटे पाचला मंदिर खोलताना काकड आरती होते. त्यानंतर साडेआठला देवाची आरती असते. त्यानंतर देवाला आंघोळ घालतात अगोदर पहाटेची.
हां हां.
अभिषेक, अभिषेकानंतर आंघोळ, आंघोळ घातल्यानंतर देवाचा पूर्ण पोशाख चढवला जातो. त्यानंतर साडेआठला देवाची आरती होते सकाळची. त्यानंतर मग रेग्युलर लोक दर्शनाला दिवसभर असतात. दुपारी काकड आरती तीन वाजता आणखी एकदा होते. त्या हां त्यानंतर संध्याकाळी साडेआठला पुन्हा आरती होते.
बर.
आणि आरती झाल्यानंतर संध्याकाळी मंदिरातील देवाचे कपडे का उतरल्यानंतर पोशाख, त्यानंतर ते बाहेर घातली जाते देवाला. आणि त्यानंतर पुन्हा एकदा काकड आरती होते. असं दिवसभराचं शेड्यूल रेग्युलर चालू असतं देवाचं.
குருவே சரணம் குருவே சரணம் பிரதோஷ சிவநாயன்மா சரணம்.
सिद्धनाथाचं दर्शन घेऊन आपण आता पुन्हा एकदा कूच करत आहोत सोलापूरकडे. आणि एक गोष्ट नक्कीच मला तुम्हाला सांगायची आहे, इथला माझा अनुभव छान होता. इथले पुजारी किंवा इथले जे काही लोक होते ते खूप सपोर्टिव्ह होते. बरेच जण मला विचारतात की दादा तू मंदिरांचे व्हिडिओज का नाही बनवत? तर मंदिरांचे व्हिडिओ न बनवण्याचं कारण आत्तापर्यंत असं होतं की मंदिरांमध्ये ना परमिशन्स नसतात शूट करायला, आणि त्या परमिशन्स घेणं प्रत्येक वेळी इतक्या क्विक टाईममध्ये खूप डिफिकल्ट होऊन जातं माझ्यासाठी. सो आता ह्या मंदिरामध्ये बघा की त्या लोकांनी मला कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारे रोखलं नाही मला, आणि मला त्यांनी पुजाऱ्यांनीच पूर्ण माहिती दिली, त्याच्यामुळे मलाही छान वाटलं. आणि ऑब्व्हियसली जर अशी जर सपोर्टिव्ह सिस्टम उभी असेल मंदिरांच्याकडे तर मला मंदिरं दाखवायला मला नक्कीच आवडतील. आता त्या पुजाऱ्यांनी माझा सत्कार पण केला. आई ग, मला आतमध्ये पुजाऱ्यांनी सगळी माहिती दिली.
खरं?
हो.
मग
मग काय भारी की नाही? अशा सगळ्या मंदिरांमध्ये जर असेल तर मी मंदिरांची व्हिडिओ किती बनवेल.
काय काय सांगितलं? हो तर काय
परमिशनच देत नाहीत, शूटच करून देत नाहीत.
देत नाहीत. पण हे पुजारी चांगले वाटले हा.
हां, सगळ्याच मंदिरांमध्ये असं व्हायला पाहिजे राव. का माहीत काय देत नाहीत, काय कारण असावं,
काय पण हां बंधन.
काहीतरी असेल. काय असेल जरा तुम्ही मला खाली कमेंट करून सांगा की शूट करून का नाही देत. आह, काय जबरदस्त राईड झाली. म्हणजे नॉनस्टॉप आम्ही त्या म्हसवडपासून ते आता ऑलमोस्ट पंढरपूरच्या पुढे अर्धा तास आलेलो होतो. पंढरपूरमध्ये आम्ही थांबलो नाही कारण की ऑलरेडी उशीर झाला होता, साडेसात पावणे आठ वाजले होते आणि बऱ्यापैकी आतमध्ये ट्रॅफिक आणि खूप गर्दी असेल. अजून आमचा एक ते दोन तास गेला असता आणि आम्हाला पुढे अजून शंभर ते सव्वाशे किलोमीटर गाठायचं होतं तुळजापूर. आणि तिथून पुढे आल्यानंतर ना जो सोलापूर हायवे ना तो इतका जबरदस्त आहे की हायवेमध्ये गाडी एकदम स्पीडमध्ये आलेली पुढे. आता इथून पुढे फक्त एक तास अंतर राहिलेलं आहे तुळजापूरचं. सो आपण तोपर्यंत आता जेवण घेऊयात, कारण की आता पुढे हायवेला हॉटेल्स वगैरे मिळतीलच, बट आता थोडंसं कंटाळले आहेत सगळेजण, तर थांबलोच आहे, तर जेवण पण करून घेऊयात. आत्ता खरं मला फॅमिली ट्रिपवरती आल्यासारखं वाटतंय, कारण की सगळंच घरून घेऊन आलेले आहेत. पाण्याचा एवढा मोठा जार घेऊन आलेले आहेत, सगळं खायला घेऊन आलेले आहेत. अरे इकडे तन्वीश, हाय, अरे बापरे कसलं भारी ना. थांबव थांबव थांबव, आधीच पडलाय. <laughs> होय का? जेवेपर्यंत टाइमपास पोरांचा.
बरं झालं त्यांनी थोडस तरी रिलीफ मिळालं.
तू मोठ्या आवाजात बोल, ही इतक्या हळू आवाजात बोलते.
अरे
मगाचपासून मी तिला सांगतो की जरा मोठ्या आवाजात बोल, आपण बाहेर आहोत, गाड्यांचा आवाज येतोय.
स्टॅमिना नाही राहिलेला.
स्टॅमिना नाही राहिलेला आहे, कसं काय चालायचं? आपल्याला अजून पुढचं रान गाठायचंय, अजून रात्रभर आपल्याला काय म्हणतात त्याला ते शिदा वगैरे तयार करायचा आहे.
कोणी सांगितलं शिदा तयार करायचं?
मग आणलाय का?
सगळं घरातून तयार करून आणलंय.
होय का, मग ठीक आहे.
हम्म, ते द्यायचंय फक्त.
पण पोचायला आपल्याला वेळ होणार आहे, सकाळी लवकर तीन वाजता उठायचंय. Very good.
काय व्हेरी गुड.
देवदेव चांगले असतात, अशा पद्धतीने देवदेव आपण करायला पाहिजेत वेळच्या वेळी, नाही का?
हो.
नाहीतर एकदम असा लोड येतो.
हो ना.
<laughs> चला, म्हणजे ह्यावेळी बघ ना आपले दोन्ही झाले, म्हणजे तुझ्या माहेरकडचा एक कुलदैवत झालं आणि आता आपल्या सासरकडची, तुझ्या सासरकडची,
आता तुझ्या सासरवाडी म्हणजे माझ्या सासरवाडीचा आणि तुझ्या इक हा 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 आपापलं सगळं केलेलं आहे.
मी माझ्या सासरवाडीच्या देवाकडे गेलो, तू तुझ्या. <laughs> हा, आम्ही वाटून घेतलेलं आहे. चला, आपलं जेवण आलेलं आहे. बऱ्याच दिवसानंतर ना बाहेर हॉटेलला मी व्हेज खातोय.
क्या बात. आई ग, झालं का? सगळ्यांचे मोबाईल कानाला लागलेत. दादांचे तर अगदी लक्ष देऊन ऐकतायत.
हे डोक्यात तेच घुसते.
मस्तपैकी आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता सुस्ती आलेली आहे. अजून सत्तर किलोमीटर गाडी मला चालवायची आहे. हा, कंटाळा तर आलाय. रात्रीचे सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही फायनली पोचलो आहोत तुळजापूरला. प्रचंड कंटाळा आलेला आहे, कारण की दुपारी तीन वाजल्यापासून, सॉरी अडीच वाजल्यापासून गाडी चालवतोय मी. आता कल्टी मारणार आहे. जी काय रूम मिळालेली असेल. आता या इकडे सिस्टम अशी असते की भक्त निवास म्हणजे या इकडचे जी काय गुरव असतात की नाही किंवा पुजारी असतात त्यांचा आधीच संपर्क केलेला असतोय आणि त्यांना विचारून त्यांच्या खोलीमध्ये राहायचं असतंय. सो एक खोली मिळते आपल्या सर्वांसाठी, त्या खोलीमध्ये राहायचं, सकाळी लवकर उठायचं, ते तेच नैवेद्य वगैरे बनवतील आणि ते आपल्याला घेऊन जातील त्या मंदिरामध्ये. तर ही रूम आम्हाला मिळालेली आहे. या इकडे अशाच रूम्स असतात, कारण की जे पुजारी असतात ना त्यांच्याच घराच्या ह्या सगळ्या रूम्स असतात. अदरवाईज इकडे हॉटेल्स पण आहेत, हॉटेल्स पण बुक करू शकतो, but I think hotel book केल्यानंतर पुन्हा पुजाऱ्यांच्याकडे येणं हे सकाळ सकाळी जमत नाही, कारण की खूप लवकर उठावं लागतं. सो त्यामुळे ही एक सोल्युशन आहे. बाय the way आम्ही ए सी रूम घेतलेली आहे आणि ए सी रूमचे चार्जेस आहेत दीड हजार रुपये. आणि जर तुम्ही ए सी रूम नाही घेतली आणि गाद्या नाही घेतल्या तर खाली चटई मिळते आणि ती आहे पाचशे रुपयाला, तीनशे रुपयाला पण काही रूम्स आहेत. तर इतक्या स्वस्त रूम्स इकडे यांच्याकडे मिळतात. जर आणि काय असं तीन चार तासाचं फक्त आपल्याला काम असते आणि ह्या ह्यांच्याकडेच पुजाऱ्यांच्याकडेच आपल्याला सर्व कामं करून घ्यायची असतात. त्याच्यामुळे हे बेस्ट सोल्युशन सर्वांसाठी असते, त्याच्यामुळे लोकं ह्याला प्रेफर करतात. सुप्रभात मित्र हो, सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत आणि आमचं सर्व आवरलेलं आहे. आता फक्त मी गाडी पार्क करायला चाललेलो आहे, कारण की या इथे पार्किंग अलाउड नाही आहे. आम्ही जाणार मंदिरात, तिथे किती वेळ लागेल माहीत नाही, त्याच्यामुळे गाडी पहिल्यांदा पार्किंगमध्ये लावून येऊयात. इथून जवळपास अर्धा किलोमीटर असेल ते. बट सकाळ सकाळी खूप फ्रेश वाटतंय आणि तुळजापूरच्या गल्ल्यांमधून आपण चालतोय. फक्त एक प्रॉब्लेम आहे, कॅमेरा अलाउड नसणार आहे आतमध्ये. सो पुढचं शूट थोडं थोडं आयफोनमध्ये करावं लागणार आहे मला. आतमध्ये तर डेफिनेटली आयफोनसुद्धा अलाउड नसणार आहे, बट किमान आवारामध्ये तरी आपण करूच शकतो. तर आता आपलं पूजेचं ताट तयार झालेलं आहे आणि ओटीचं पण ताट तयार आहे ना? ओके, तर आता आपण चालू आहोत मंदिरामध्ये फायनली. <laughs> सकाळपासून साडेतीन वाजल्यापासून दादा जागी आहेत आणि हळूहळू सगळ्या जणांनी आवरून आता आपण सगळ्यात शेवटी चाललेलो आहोत. आता आपल्याला भेटणार आहे गर्दी.
जस्ट आमचं दर्शन झालेलं आहे आणि बाहेर आलेलो. तब्बल साडेतीन तास आम्ही लाईनमध्ये होतो. आता आमची प्रदक्षिणा बाकी आहे. आई कुठे? हा, दिसलीच नाही मला. आईला दर्शनच झालं नाही. उंची कमी असल्या कारणाने देवी दिसलीच नाही. <laughs> दादांना पण. मस्तपैकी आपलं आता तुळजाभवानीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहोत येडाई देवी मंदिराच्या इकडे. खरं तर मगाशी तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही घरी गेलो. प्रचंड थकलो होतो, कारण की लिटरली साडेतीन तास आम्ही लाईनमध्ये उभे होतो. आणि त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे केलं, पोळ्या होत्या जेवणामध्ये, तेही खूप छान. आणि त्याच्यानंतर थोडासा आराम केला आणि आता वाजले दुपारचे साडेबारा. गाडी भयंकर तापलेली आहे आणि आता आपण चाललेलो आहोत येडाई देवी मंदिराकडे. ते मंदिर इथून जवळपास पंचावन्न किलोमीटर लांब आहे. आपल्याला एक तास लागू शकतो. येडेश्वरी मंदिर परिसर, पार्किंग फी शंभर रुपये. आणि हे आहे यांचं पार्किंग. सगळी गाणी गाणं. सो काल येडाई देवी मंदिराच्या इथे गेल्यानंतर आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी डेड झाली होती, म्हणून आयफोनमध्ये आपण काही फुटेजेस घेतलेले आहेत. आणि तिथे गेल्यानंतर ना खरं तर काहीच इच्छा राहिली नव्हती शूट करण्याची, कारण की इतकं भयंकर ऊन होतं की आम्ही चालू शकत नव्हतो. लिटरली इतक्या जोरात उन्हाच्या झळ्या येत होत्या ना, आणि त्यात आम्हाला तो डोंगर चढायचा सुद्धा होता. आईला सांभाळायचं होतं, कारण की आईला तो डोंगर चढवून वरती घेऊन जायचं, तिला हाताला धरून आम्ही घेऊन जात होतो. त्याच्यानंतर खाली उतरवलं सुद्धा आणि खूप थकले होते सगळेजण. आणि तिथूनच आम्हाला बार्शी मार्गे पुढे आपल्या ह्या साताऱ्याकडे अकलूज मार्गे यायचं होतं. जो मेन रस्ता होता, जो खूप चांगला होता, त्या रस्त्याने आम्ही आलो नाही आणि ह्या वेगळ्याच रस्त्याने आम्ही आलो. त्याच्यामुळे आमचा रस्ता पण खूप वाढला, म्हणजे जवळपास पाच साडेपाच तास आम्हाला तो रस्ता दाखवत होता. मध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच ठिकाणी थांबलो, पण अक्षरशः थकलो होतो. भयंकर ऊन आहे त्या भागामध्ये. इव्हन आपल्या साताऱ्यात पण आहे, बट साताऱ्यात थोडीफार ग्रीनरी आहे आजूबाजूला. तिकडे बऱ्याच ठिकाणी सगळं असं भकास माळरान. I don't know खरंच मराठवाड्यातली लोकं कशी राहतात आणि तिकडची काय परिस्थिती असू शकते ही मी अनुभवलेली आहे. मला कधी मराठवाड्यात जाता नाही आलं, व्लॉग बनवता नाही आला, बट या निमित्ताने मला मराठवाडा पाहता आला आणि खरंच सॅल्यूट आहे. मी आता हा व्लॉग याचसाठी बनवतोय की आता आपल्याला व्हिडिओ क्लोज करायचा आहे, एंड करायचा आहे. तो या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला हा लाईफस्टाईल व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण की खूप दिवसानंतर असे लाईफस्टाईल व्हिडिओज मी बनवतोय. अ, अजून येतीलच, बट असे जर व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की खाली कॉमेंट करून सांगा की बाबा नो व्हिडिओ आवडत आहेत, असे व्हिडिओ शेअर करत जा म्हणून. सो भेटूयात लवकरच अशाच कुठल्या तरी धमाल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.